आपण पाहतोय ABP digital special election coverage. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार उदय तानपाठक. सर, आत्ता सगळी ही धावपळ सुरू आहे, आपण बघतोय काही कल आपल्या हाती येत आहेत, तर एकंदरीत आत्ता महाराष्ट्रानं कुठल्या बाजून त्याचा कल जाईल हे तर आपण गेले काही दिवस 23 दिवस बघतोच आहोत, अंदाज वेगवेगळे वर्तवले जात आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचे कुठले मुद्दे राहिले असं तुम्हाला वाटतं या निवडणुकीत?
मुख्य म्हणजे ही निवडणूक पहिली निवडणूक अशी आहे की जिथे तुम्हाला काहीच सांगू शकत नाही, कुठलेही अंदाज तुम्ही वर्तवू शकत नाही, कोण सत्य काही नाही. म्हणजे हे सगळं पतंग उडवणं ठीक आहे आपल्याला, पण नाही सांगतायत तुम्हाला आता. हे मुख्य मुद्दा म्हणजे लाडकी बहीणचा मुद्दा जो होता तो पुढे आला. सुरुवातीच्या काळा ह्याच्यामध्ये बेरोजगारी होती, शेतकऱ्यांचे प्रश्न होते, सोयाबीनचा भाव होता, हे सगळ्या गोष्टी होत्या, पण ते विरोधकांना ते मला वाटतं करता नाही आलं. त्या गोष्टी विरोधक त्याच्यामध्ये कमी पडले आणि भाजपने त्यांच्या ग्राउंडवरती निवडणूक नेऊन ठेवली की ती कटिंग तो काय बच्चे काय हां, तर ते एक आहे, अशा सगळ्या गोष्टी त्यांनी आणून ठेवलं त्याच्यामध्ये. त्यामुळे ते विरोधक त्याच्यात फसले. ही सगळी निवडणूक तिथे फोकस झाली ती आणि मूळ मुद्दे बाजूला राहिले. त्यामुळे ही निवडणूक त्या मुद्द्यावर लढली गेली जास्त जास्त करून असं मला वाटतं. दुसरं म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा होता, जरांगे पाटलांचा इफेक्ट जो काय असेल तो दिसेल आपल्याला आता. आणि लाडकी बहीणमुळे जे काही फायदा आलेला आहे तो मतटक्का वाढलेला आहे, 5% जी मतं वाढली ती कोणाच्या बाजून जाणार हा प्रश्न आहे, ते आता बघावं लागेल त्याच्यामध्ये.
म्हणजे रोजचे जे आपले सर्वसामान्यांचे मुद्दे आहेत, शेतकऱ्यांचे जे मुद्दे होते, तर ते आणखी चांगल्या पद्धतीने हायलाईट करता आले असते विरोधकांना.
विरोधकांना करता आले असते, पण विरोधकांना नंतर का माती खाल्ली कळत नाही, पण त्यांचं काय झाला प्रॉब्लेम सगळा तो नंतर ते राहिले नाहीत बरोबर, त्यांनी मुद्दे वापरता आले नाहीत त्यांना.
हे जे तिन्ही पक्ष आहेत, समजा महायुती आणि महाविकास आघाडी, प्रचारापर्यंत यांच्यामध्ये कुणामध्ये जास्त समन्वय दिसला तुम्हाला?
मला असं वाटतं देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीने ही निवडणूक हाताळलेली आहे ना, ती म्हणजे वाखाणणार काय त्यांचं, एवढा या राज्यामध्ये सगळ्यात जास्त शिवाय त्यांनी खाल्ल्या, म्हणजे मोरारजी देसाईंपेक्षा जास्त शिवाय यांनी खाल्ल्या असं माझं मत आहे. तरीसुद्धा त्यांनी न खचून एखादा नेता खचून गेला असता, पण त्यांनी ती पूर्ण निवडणूक हाताळली. तिथे उमेदवारांशी बोलणं, बंडखोरी कुठे कुठे शमवायची, कुठे करायची, सगळं जे काय त्यांनी स्ट्रॅटजी सगळी त्यांनी आखली त्यांनी. आणि या सरकारमधले अनेक निर्णय हे त्यांच्या ह्याच्यातून झालेले पुढाकारातून असं दिसतंय मला एकूण तरी. त्या सगळ्याचा हा परिपाक दिसतो. जे काही यश मिळेल त्यात त्यांचं मोठा वाटा असेल त्यात.
अशी शक्यता तुम्हाला वाटते का की आता जसं जसं निकाल क्लिअर होत जातील, आकडे आपल्या समोर होतील, तसतसं किमान या दोन्ही पक्षांमधले म्हणजे आघाड्यांमधले काही जर का मतभेद असतील तर ते आकड्यानुसार ते हळूहळू वर यायला, उफाळायला सुरुवात होईल असं वाटतं?
होईल ना, अर्थात होईलच ते. कारण कसं आहे, शेवटी मुख्यमंत्रीपद कोणाकडे जावं ह्याच्यात महाविकास आघाडीमध्ये तर मतभेद दिसतं आपल्याला, यांच्यावर तसे मतभेद नाही आहेत, पण निदान ती अंतर्गत जो काही त्याच्यात खळबळ आहे ती आहे चालू. त्यामुळे तसं ते होईल की जसे आकडे कमी जास्त होतील, शिवसेना उद्धव ठाकरेंचं काय होतं आहे, काँग्रेसला किती जागा मिळत आहेत आणि शरद पवार काय करतायत, या सगळ्या विषयावर ते होईलच त्याच्यामध्ये.
Thank you sir. आणि जसजसे हे निकाल जातील तसतसं पुन्हा आम्ही तुमच्याशी बोलूच. तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा हे election special coverage ABP digital. धन्यवाद.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.